ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. Okay, my vision Navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपले सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Bharat talent search परीक्षा, आय एम विनर किंवा इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचे उतारे अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि या उतार्यांचा अधिकाधिक सराव व्हावा या उद्देशाने आपण 350 पेक्षा जास्त उतारे घेणार आहोत. त्यातील आजचा हा उतारा क्रमांक 77वा आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 76 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. आज आपण उतारा क्रमांक 77 पाहणार आहोत. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 77 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, चला उगले येस म्हणत आहे, बिकवाड येस म्हणत आहे, चला Jadhav, Pawar, okay, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी येस म्हणत आहेत, म्हणजेच याचा अर्थ आवाज क्लिअर येत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, पक्षी स्थलांतर का करतात? पक्षी स्थलांतर करतात कारण विचारलेला आहे. पर्याय ए अन्नाच्या शोधासाठी, बी उष्ण हवामानामुळे, सी थंड हवामान आणि डी त्यांना न सोसणारे हवामान. बघूया काय कारण आहे ते उतारा वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. तो तत्पूर्वी आपण हे प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया. त्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हिवाळ्यात पक्ष्यांच्या अन्नाचे काय होते? पर्याय ए ते साठवले जाते. पहा, हिवाळ्यामध्ये पक्ष्यांच्या अन्नाचे काय होते असं विचारलेलं आहे. पर्याय आहे ते साठवले जाते, बी ते विपुल प्रमाणात उपलब्ध असते, सी ते उपलब्ध नसते आणि डी ते दुर्मिळ बनते.
आता दुर्मिळ बनते वगैरे आपण उतारा वाचताना पाहणार आहोत. पुढचा प्रश्न, दिवसाचा कालावधी निरीक्षण केल्याने पक्ष्यांना ओळखता येतात. पर्याय ए ढगातील बदल, बी हवामानातील बदल, सी हवेतील बदल आणि डी पावसातील बदल. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. आता फक्त प्रश्न वाचा आणि हे डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळणार आहेत, शोधायची आहेत. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, शरीराच्या कोणत्या भागामुळे पक्ष्यांना हवामानातील बदल समजून घेण्यास सहाय्य होते? पहा, हवामानातील बदल पक्ष्यांना कोणत्या अवयवामुळे, शरीरातील कोणत्या अवयवामुळे किंवा भागामुळे समजण्यास मदत होते असं म्हटलेलं आहे. पर्याय ए मूत्रपिंड, बी डोळे, सी खास ग्रंथी आणि डी पिसांचे आवरण. ओके, पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहूया. आपण कोठून आलो हे त्यांना ठरवता येते. येथे ठरवता येते म्हणजे काय? निर्णय करता येतो, वर्णन करता येते, अंदाज करता येतो आणि स्पष्टीकरण करता येते. पहा, ठरवता येणे, निर्णय की अंदाज हे आपल्याला उतारात वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा, कारण तुम्ही तुमच्या घरी आहात. मोठ्याने वाचलं तरी चालतं. परीक्षेमध्ये मोठ्याने वाचता येणार नाही, परंतु मनातल्या मनात मोठ्याने तुम्ही वाचू शकता. ओके, कारण मोठ्याने वाचल्याचा फायदा असा होतो की आपलं लक्ष विचलित होत नाही, आपलं पूर्ण लक्ष त्या वाक्याकडे राहतं आणि ते वाक्य आपल्याला समजतं. आपण वाचलेल्या प्रश्नांचं उत्तर आपण शोधण्याच्या दृष्टीने वाचत असतो आणि म्हणून मोठ्याने वाचायचं. चला, मी उतारा वाचतोय, तुम्ही सुद्धा वाचा. ज्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊ शकता, किंवा आतापर्यंतचा एक एक उतारा मी तुम्हाला लिहून घेण्यासाठी किंवा कॉपी करून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवण्यासाठी रोज एक उतारा पाठवत आहे आपल्या gsguruji.in या ब्लॉगवरती. तुम्ही त्या ठिकाणाहून रोज उतारे ते लिहून घ्या किंवा कॉपी करून पेस्ट करून ठेवा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता उतार्याकडे वळूया. स्थलांतर करणारे पक्षी म्हणजे असे पक्षी की जे ने झालेले आहेत, जे अन्य स्थळी वास्तव्य करण्यासाठी आपले राहते ठिकाण सोडून जातात. पहा, जे आपलं राहतं ठिकाण आहे, जसं आपलं मूळ घर आहे, आपण कामानिमित्त आपले आईबाबा दुसरीकडे जातात, नोकरी असेल किंवा जे काही असेल, यालाच म्हणायचं स्थलांतर. पक्षी सुद्धा असे स्थलांतर करतात, परंतु त्याचं कारण विचारलेलं पुढे दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा हवामान असह्य होते तेव्हा ते असे करतात. म्हणजे काय, ज्यांना हवामान सहन होत नाही, असह्य होते, सहन होत नाही, तेव्हा ते असे करतात. असे करतात म्हणजे स्थलांतर करतात. आता गुड मॉर्निंग झालेलं आहे बेटा, आता फक्त उतार्याकडे लक्ष द्या. ओके, आई वडील जर जवळ असतील तर त्यांना विनंती आहे आपल्या लेकरांकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया, कारण अधिक थंड प्रदेशात राहणे त्यांना कठीण जाते. पहा, अधिक थंड हवामान जर असेल तर तिथला थंड प्रदेशात राहणं त्यांना कठीण जातं. पक्षी सामान्यतः कृमी किंवा कीटक खातात आणि हिवाळ्यामध्ये त्यांचे अन्न दुर्मिळ होते. दुर्मिळ होते म्हणजेच काय, ते त्याचं प्रमाण कमी होते. काही पक्षी उष्ण ठिकाणाहून दक्षिणेकडील थंड प्रदेशात जातात. काही पक्ष्यांचे थवे खालच्या प्रदेशातून उंचावरच्या प्रदेशात जातात. अर्थात उष्णकडून थंडकडे जातात काही जण, आणि काही पक्षी थंड प्रदेशाकडून उष्ण प्रदेशाकडे जातात. म्हणजेच काय, तर त्यांना ते हवामान सहन होत नाही तेव्हा ते स्थलांतर करतात. पुढे जाऊया. दिवसाचा कालावधी निरीक्षण करून पक्ष्यांना हवामानाची चाहूल लागते. पहा, ते दिवसाच्या कालावधीचे निरीक्षण करतात आणि त्यावरून पक्ष्यांना हवामान कसं आहे त्याची चाहूल, अंदाज लागतो. ऋतुमानातील बदल समजून घेण्यास सहाय्य करणारी एक खास ग्रंथी त्यांना असते. ऋतुमान किंवा हवामानातील बदल समजून घेण्यासाठी त्यांच्या शरीरात अवयवातील शरीरातील एक खास ग्रंथी यांना असते. काही शास्त्रज्ञांच्या मते पक्षी पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राच्या बाबतीत जास्त संवेदनशील असतात आणि या संवेदनशीलतेच्या आधारे आपण कोठून आलो हे त्यांना ठरवता येते, म्हणजे अंदाज घेता येतो. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा, परंतु अत्यंत महत्त्वाचा उतारा. विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण आता पाहणार आहोत. थोडंसं छोटं करतो. ओके, प्रश्न काय आहे? पक्षी स्थलांतर का करतात? पक्षी स्थलांतर करतात कारण पर्याय ए अन्नाच्या शोधासाठी, बी उष्ण हवामान, सी थंड हवामान आणि डी त्यांना न सोसणारे हवामान. योग्य उत्तर निवडायचे. चला पार्थ, रुपाली, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा, नुसतं नाव लिहू नका. शिव, ओके, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी ए म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे. गावित, भाग्यश्री, अक्षदा, सिद्धांत, काळे, प्राची, राज, समूह, व्हेरी गुड. समर्थ, भाग्यश्री सानप एकाच वेळेस उत्तर लिहा. राजमाळी, ओके.
कार्तिक, संध्या, गौरी, वेदांत, प्राची, पार्थ दळवे, अनुज घुले, अथर्व, विराज. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे. योग्य उत्तर पाहूया. पक्षी स्थलांतर करतात, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी उतार्याकडे लक्ष दिलं नव्हतं. मी जेव्हा उतारा वाचून दाखवत होतो तेव्हा त्यांचं लक्ष दुसरीकडे होतं, म्हणून त्यांचं उत्तर चुकणार आहे. अन्नाच्या शोधासाठी स्थलांतर करतात असं उतार्यात सांगितलेलं आहे का? नाही. उष्ण हवामान, थंड हवामान नाही, त्यांना न सोसणारे हवामान म्हणजे त्यांना न सहन होणे, असह्य हवामानामुळे ते काय करतात, स्थलांतर करतात असं स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. हिवाळ्यात पक्ष्यांच्या अन्नाचे काय होते? ते साठवले जाते, ओके. बी ते विपुल प्रमाणात उपलब्ध असते, सी ते उपलब्ध नसते आणि डी ते दुर्मिळ बनते. चला, ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलाय किंवा उतारा वाचण्यापूर्वी ज्यांनी प्रश्न आणि पर्याय वाचले होते त्यांना या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर येणार आहे. पार्थ, अक्षदा गायकवाड, प्रश्न क्रमांक टाका बेटा. काळे, हिरवे, राज, समूह, सिद्धांत, भाग्यश्री सानप, प्रश्न क्रमांक लिहा. शिव, प्राची कांबळे, वेदांत, संध्या, अनुज गायकवाड, नाव लिहित चला. उर्मिला गायकवाड, आपल्या आई वडिलांचं नाव किंवा बहिणीचं नाव असू शकतं आणि म्हणून आपलं नाव पुढं लिहा. आदित्य, पार्थ दळवे, विराज, श्रीरंग, प्राची, वाघ दिसला नाही आज, उत्कर्ष. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, अन्विता सी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतार्यात हिवाळ्यात काय पक्ष्यांच्या अन्नाचे काय होते, उतार्यात काय सांगितलेलं आहे, ते साठवले होते असं साठवले जाते असं सांगितलेलं आहे का? नाही. ते विपुल प्रमाणात उपलब्ध असते का, म्हणजे भरपूर प्रमाणात नसते. ते उपलब्ध नसते का, असंही नाही, पण ते दुर्मिळ असते, दुर्मिळ बनते म्हणजेच काय, तर ते अन्नाचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होतं, प्रमाण कमी असतं आणि म्हणून ते स्थलांतर करतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. दिवसाचा कालावधी निरीक्षण केल्याने पक्ष्यांना ओळखता येतात. काय ओळखता येतात? ढगातील बदल, हवामानातील बदल, हवेतील बदल, पावसातील बदल. सगळे पर्याय जवळचे वाटतात, परंतु योग्य उत्तर आपल्याला निवडायचं असतं. अवनी, पार्थ, Very good. Parth Dalve, Samu, Bhagyashree, Viraj More, Chandane, Shweta Kale, Aditya Ghule. चला very good. Shelke, Anuj, Shivprasad, very good. बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. ईश्वरी, सिद्धांत, मंथन, ओके. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आपण आता. चला, दिवसाचा कालावधी निरीक्षण केल्याने पक्ष्यांना काय ओळखता येते? ढगातील बदल नाही, हवामानातील बदल होय, हवेतील बदल नाही किंवा पावसातील बदल नाही. योग्य उत्तर काय आहे? हवामानातील बदल ते ओळखू शकतात, ओळखतात आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घेत चला आणि हे प्रश्न आणि पर्याय वहीत लिहा किंवा त्यानंतर क्लास संपल्यानंतर तुम्ही हे लिहू शकता. पुढचा प्रश्न, शरीराच्या कोणत्या भागामुळे पक्ष्यांना हवामानातील बदल समजून घेण्यास सहाय्य होते, मदत होते? पर्याय ए मूत्रपिंड, बी डोळे, सी खास ग्रंथी आणि डी पिसांचे आवरण. उतारात तसं सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय बरेच विद्यार्थी बी म्हणत आहेत. अथर्व, पार्थ, अन्विता, समूह, सार्थक, प्राची, श्वेता, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 4चे उत्तर निवडायचे आपल्याला. अक्षदा 4चं सी म्हणताय, श्वेता, ईश्वरी, शिवप्रसाद, व्हेरी गुड बेटा. माया, भाग्यश्री सानप, सिद्धांत, राज, अनुज, आराध्या, आदित्य, श्रीरंग, विराज, वेदांत, पार्थ दळवे, शेळके, वाघमारे, प्राची. चला व्हेरी गुड. सगळे विद्यार्थी कोणी सी म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे. तर योग्य उत्तर पहा. शरीराच्या कोणत्या भागामुळे पक्ष्यांना हवामानातील बदल समजून घेण्यास मदत होते? मूत्रपिंड उतारात सांगितलेलं आहे का? नाही. डोळे नाही. खास ग्रंथी आहे त्यांच्याकडे, पिसांचे आवरण नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला मंथन, श्रीरंग, अवनी, अथर्व, व्हेरी गुड. हिरवे, गावित, अन्विता, वेदांत, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न तुमच्या समोर. आपण कोठून आलो हे त्यांना ठरवता येते. येथे ठरवता येते म्हणजे निर्णय करता येतो, वर्णन करता येते, अंदाज करता येतो, स्पष्टीकरण करता येते. चला थोडासा गोंधळून टाकणारा प्रश्न आहे, पर्याय कन्फ्यूज करणारे प्रश्न पर्याय आहेत, परंतु योग्य उत्तर मी स्पष्टीकरणासह सांगणार आहे. चला विराज, सिद्धांत, मानसी, अक्षदा, आयुष, प्राची, आराध्या, अनुज, भाग्यश्री सानप, श्वेता, सई गडाख दिसली नाही आज. चला राज, संध्या, पार्थ दळवे, ईश्वरी, व्हेरी गुड. सार्थक, समूह, शिवप्रसाद, आदित्य, Prachi, very good. Atharva, Raj, Anmita. योग्य उत्तर आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोठून आलो हे त्यांना ठरवता येते. येथे ठरवता येणे म्हणजे निर्णय करणे का? नक्कीच नाही. ठरवणे म्हणजे निर्णय करणे हे होत नाही, कारण या उतार्यात तसा अर्थ होत नाही. वर्णन नाही, अंदाज करता येतो. म्हणजे हे कुठून आले म्हणजे दिशा त्यांना सांगता येऊ शकते आणि म्हणून अंदाज करता येतो, स्पष्टीकरण करता येणे नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला मनस्वी, व्हेरी गुड बेटा. मानसी, मंथन, अनुज, संध्या, पार्थ, ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचा अगदी बरोबर आहे. पार्थ काय म्हणताय? 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर आली. चला, ज्या विद्यार्थ्यांनी आजच्या 5 पैकी 5ही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली त्यांचे खूप खूप अभिनंदन. ज्यांचे चुकले त्यांचेही अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर कमेंट करत आहात. विद्यार्थी मित्रांनो, चुकलेला प्रश्न दुरुस्त करा, पुन्हा ती चूक करू नका, कारण हेच उतारे आपण चाचणीच्या स्वरूपामध्ये सुद्धा घेत आहोत. त्या ठिकाणी तुम्ही चूक करू नका. चाचणी नियमित सोडवा. एक चाचणी एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस सोडवली तरी चालेल, परंतु पुन्हा पुन्हा त्याचा सराव करा. ओके, आपण मुद्दामहून एखादी चाचणी, एखादा उतारा पुन्हा डबल घेत आहोत किंवा चाचणीमध्ये घेत आहोत, त्यानंतर त्या चाचणीच्या स्पष्टीकरणाच्या व्हिडिओमध्ये पण तो उतारा होत आहे, जेणेकरून पुन्हा पुन्हा जर तुम्ही हा उतारा केला तर निश्चितपणे तुमचा अधिक सराव होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो अधिक सराव करतो त्याचा फायदा होतो, लक्षात ठेवा. नियमित चाचण्या सोडवत चला. आपण सकाळी 6 वाजता बुद्धिमत्तेचे लाईव्ह क्लासमधील रेकॉर्डेड व्हिडिओजसुद्धा आपण ग्रुपवर देत आहोत आणि दिवसभर सराव चाचण्या आपण देत आहोत, त्या तुम्ही सोडवत चला. भाषा विषयाच्या सराव चाचण्या govardhanshinde.blogspot.com असं सर्च करून गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी सोडवा. आणि गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयाच्या चाचण्या आणि जनरल नॉलेजच्या चाचण्या तुम्ही gsguruji.in असं सर्च करून त्या ठिकाणी सोडवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.